नागपूर आयआयएम येथे जागतिक बँक सहाय्यित महास्ट्राईड प्रकल्पासंदर्भात जिल्हाधिकारी यांची कार्यशाळा. यावेळी लोकाभिमुख प्रशासनाच्या उपक्रमापैकी 100 दिवस अभियानात विशेष योगदान दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचा सन्मान. महसूल विभागाने आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली महसूल विभागाच्या अस्तित्वात असणाऱ्या संरचनेचा अभ्यास करून सुधारणा सुचवणे यासाठी समिती नेमली होती. त्या समितीने नुकताच त्यांचा अहवाल शासनास सादर केला. यावेळी नाशिक विभागातील जिल्हाधिकारी सर्वश्री जलज शर्मा नाशिक, आयुष प्रसाद जळगाव, मिताली सेठी नंदुरबार, डॉक्टर पंकज आशिया अहिल्यानगर हे उपस्थित होते.
या समितीचा विषय होता महसूल विभागाच्या अस्तित्वात असलेल्या संरचनेचा अभ्यास करून त्यामध्ये सुधारणा करणे.